राजा छत्रपतींच्या या जन्माची भूमी आहे. फार मोठा इतिहास अखंड हिंदुस्थानचा जगापुढे जो गेला, त्या पराक्रमाची भूमी आणि जन्माच्या भूमीला प्रथमतः वंदन करतो. आज मी आदर्श गाव आगरमध्ये आलेलो आहे आणि खरं तर इथून मागच्या कालखंडामध्ये अनेकची विकासाची कामं झालेली आहेत. हे सगळे लांब पड्याचे रस्ते जे दिसतात, तालुका पर्यटन जो दिसतोय, लांब पड्याचे रस्ते जे दिसत आहेत, 2,500 कोटीचा निधी कशाला म्हणतात, तो राज्यामध्ये एका तालुक्यासाठी देणारा मी पहिला राज्याचा आमदार ठरलो आपल्या सर्वांच्या मध्ये. आणि पण विकास म्हणून मला नाव दिलं. शासनाने अजून दिलं की हा माणसाला झोप नाही, हा काम करतो, कामाशिवाय काही नाही कळत नाही. कर्तव्यामध्ये असल्यानंतर त्या कर्तव्याचा पुरेपूर वापर केला पाहिजे, म्हणून ही जबाबदारीची खुर्ची आहे. त्या खुर्चीचा सन्मान, त्या खुर्चीची गरिमा वाढली पाहिजे, म्हणून या लोकशाहीच्या सर्व निवडणुका होतात. खासदारकीची चेअर, आमदारकीची चेअर, त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच, या सगळ्या जबाबदारीच्या खुर्च्या आहेत. आणि त्यासाठी आपण ही सगळी न्याय व्यवस्थेच्या, लोकशाहीच्या बाबासाहेबांनी दिलेली घटना आहे, त्या बाबतीमध्ये एक तर खुर्ची मिळत नाही, आणि जर ती मिळाली तर त्या खुर्चीची गरिमा टिकवणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. हल्ली लोकशाही लोकांनी पैशामध्ये आणली. 4-4 वर्ष यायचं नाही, सगळ्या शेवटी यायचे पैशाची बॅग घेऊन आणि मग तुला किती पाहिजे, हे घे 5,000, तुला किती पाहिजे, हे घे 10,000. पण 5 वर्ष जिथे बिबट्याचा हल्ला झाला, एखादं लहान बाळ गेलं, त्या कुटुंबाचे डोळे पण पुसणार. ज्या कुटुंबावर ही घटना घडते, ज्या कुटुंबाच्या घरात जळीत होतं, ज्या कुटुंबाचा आसरा जातो, ज्या कुटुंबाचा करता माणूस जातो, अपघात झाला, एखादा तरुण गेला दक्षिण महाराष्ट्र, तर त्या बिचाऱ्या बाबड्या मुलीचं किंवा त्या असलेल्या तरुणीचं किंवा त्या असलेल्या कुटुंबातल्या लोकांचं सांत्वन कोणी करायचं, त्या मुलाबाळांचा शिक्षणाचा विचार कोणी करायचा? तर ही सगळी जी असलेली जी चाल जी काही समजा दिशा आहे, ती दिशा प्रामुख्याने जी लोक समाजामध्ये निर्माण करतात ती माणसं समाजाची कळवळा किंवा ती समाजाला जाणतात आणि मग ते ठरवून जातात की हा माणूस उमेदवारीला योग्य आहे. पण ऐन वेळेला येणारी माणसं ही नेहमी त्या राजकारणाचा बिघाड करतात, त्रास करतात. ही अतिशय विनम्र खुर्ची आहे. मतदारसंघातल्या ह्या लोकनियुक्त खुर्च्या सगळ्या विनम्र खुर्च्या आहेत. सन्मानपूर्वक सर्वांचं ऐकून घ्यायचं, समजून घ्यायचं. ठीक आहे, जादूची काठी नाही आपल्या हातात, 100 पैकी 100 कामं एक वेळा होणार नाही, पण काही टप्पे तयार केले. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा, चौथा, पाचवा, 5 वर्ष असतात.
आमदारांना किती वर्ष असतात? 5. नगरसेवकाला किती? 5. जिल्हा परिषद सदस्यांना, पंचायत समिती सदस्य, सरपंच, आता सर्वांना जर 5 आहे, पण टप्पे हाताला हरकत काय? माझं असं म्हणणं आहे, लोकांचे माझे एवढा मोठा तालुका आणि आम्ही कसं काय विकास करायचं? मी असं म्हणतो की जेवढा मोठा तालुका, त्या तालुक्याला गवसणी घालायची ताकद लोकप्रतिनिधीच्या नजरेमध्ये पाहिजे, म्हणजे पाहिजे, तर विकास होणारच. जितना बड़ा संघर्ष होगा उतनी जीत शानदार होगी. विवेकानंद म्हटले, मी नाही. विवेकानंद म्हटले, जितना बड़ा संघर्ष होगा उतनी जीत शानदार होगी. झाली का नाही जीत शानदार? जानदार, शानदार. आता भाव खाता तुम्ही एकदम. आम्हाला पण लक्ष द्या. आता हिरा शोधला कोणी? नजर कोणाची? शरद सोनवणेची नजर. माणसं शोधायची, ती ओळखायची. या आमच्या ताईला रात्री 12:30 वाजता मी तिच्या गळ्यामध्ये भगवी शाल घातली. तो आमचा लहान बसले तिथे. काम करणारी पोर आहे, काम करणारा मुलगा आहे. त्यामुळे माणसं ओळखायला पाहिजे. आणि म्हणून मी हा मुलगा देतोय तुमच्या समोर, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. ही माणसं, ही कामाची माणसं आहेत, त्यांना सोडू नका, त्यांना सोडू नका तुम्ही. त्यांना घट्ट पकडून धरा. पैशाच्या बॅगा खाली होतील. आता तिथून पुढे तुमचा काळ चांगला आहे. रास वाचली ना, राशीमध्ये येणार एका प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला धनलाभ होणार. आता निवडणूक मध्ये धनलाभ म्हणजे का चिंतेत असते. माझ्या विधानसभेला पिंपळवंडीमध्ये मला मतं कमी पडण्यासाठी दिग्गजांनी एका मताला 5000 रुपये किती? एक जण माझ्या सकाळी आला, म्हणजे दादा तुमच्या पाया पडत होता, तुमच्यामुळे मला 20,000 मिळाले. म्हणजे घरामध्ये किती मतं होती? 5 चौक. म्हणजे माझ्या मुलीच्या क्लासचे पैसे भरतो जाऊ नका, 20,000 रुपये. म्हणजे दादा तुमच्यामुळं पैसे आले, लक्ष्मी आली, घ्या. त्यांनी घेतली लक्ष्मी आणि बटन कुणाला दाबलं? रिक्षा. हे आता होणारच आहे. या गोष्टी त्यांना टाळू शकत नाही, त्यांच्या पैशाला झोप नाही. या आमच्या नगरपालिकेला किती पैसा घालवला समोरच्यानी, बाप रे, प्रचंड पैसा, पैशाला झोप नाही. पण योग्य माणसं निवडून द्यायची ताकद कुणामध्ये असेल तर ह्या मातीच्या सर्वसामान्य जनतेच्या हातामध्ये, सर्वसामान्य हातामध्ये एका मतात ताकद आहे. तुमच्या स्वाभिमानाला आपण विकत घेऊ शकत नाही.
तुमच्या स्वाभिमानाची, तुम्ही तुमच्या स्वाभिमानाची कोणी किंमत करू शकत नाही. त्यामुळे हे दोन्ही जबाबदार लोक तुमच्या समोर आहे आणि विकासासाठी आमची बांधिलकी आहे. हा आमचा गोकुळ माझा मित्र आहे पहिल्यापासून. हे गणेश आजारी होता, मी 1 वाजता रात्री दवाखान्यात गेलो विचारलं आणि या पत्नीला बोललो, तुला लागत तेवढा पैसा देतो, पण आमच्या माणसाला काय होता कामा नये. बोललो का नाही बोललो? मी तो माणूस आहे, अडचणीमध्ये कोणाचा हात सोडणार नाही आणि कोणाचा हात सोडून सुद्धा देणार नाही. तो मी आपला माणूस आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे. ही माझी जबाबदारी आहे. मी जबाबदारीने काम करणारा माणूस आहे. आता काल निवडणुकीमध्ये या सर्व लोकांनी लोकसभेला, विधानसभेला धनुष्यबाण आमचा वोटिंग कार्डवर, वोटिंग बोर्डवर नव्हतं. इतक्या वर्षाचं धनुष्यबाण लोकसभेला तुतारी आणि घड्याळमध्ये निवडणूक झाली. विधानसभेला दोन्ही उमेदवार तुतारी आणि घड्याळ, धनुष्यबाणच नाही. आणि ते धनुष्यबाण जिवंत राहण्यासाठी मला अपक्ष लढावं लागलं. तुम्ही मला निवडून दिलं, मी एकमेव राज्याचा अपक्ष आमदार झालो, पण तुमच्या एका मताची ताकद राज्याच्या प्रमुखांना कळली. त्यांनी डायरेक्ट मला हेलिकॉप्टर पाठवलं. Helicopter, helicopter, Junnar to Mumbai, tata, bye bye, thank you. तुम्ही बसवलं मला हेलिकॉप्टरवर, माझा सन्मान वाढवला. पण माझ्या मनामध्ये ती भावना, ज्यांनी मला सन्मान दिला त्यांना पुन्हा त्या सन्मानाला उत्तर द्यायचं. मग त्या धनुष्यबाणाला उभं करण्यासाठी पुन्हा जुन्नर नगरपालिकेचा नगराध्यक्ष कुठल्या पक्षाचा? मंचर, मंचर किती दिग्गज होते समोर, ज्यांनी 40-40 वर्ष हातामध्ये सत्ता आहे. कुठला झेंडा फडकला? खेड, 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 राजगुरुनगर, धनुष्यबाण भगवा. सातारा बघा, तुमच्या रिक्षाने काय कमाल केली, तुमच्या रिक्षाने कमाल केली, मला तुम्ही जिवंत केलं. शेतकरी जसा एक दाणा पेरला तर एका दाण्याचे काय करतो? हजारो दाणं करतो. तुम्ही एक शरद निवडून आला, लाईनी चार शहर धनुष्यबाणाच्या भगव्याला मिळाली. अनुशेष मिळाली का नाही मिळाली? त्यामुळे हे धनुष्यबाण आहे, शिवरायांची शिवनेरी आहे. आगरकरांना माझी विनंती आहे, विकास कामाची तुम्ही काळजी करू नका. विकास काम ही माझी जबाबदारी. कबाडी साहेबांनी एकदा मला 6 कोटी त्यांना पैसे टाकायचे, मी टाकले.
पण कागद राहिला होता, आता तयार झाला. तुमचा सभागृह जिल्हा परिषदचा माझा माझा कार्यकर्ता त्या गटात फॉर्म भरायच्या आधी तुमचा सभामंडप उभा असेल, माझा शब्द तुम्हाला. एकदा मी जे बोललो ते आम्ही करतो. माझा साहेबच असं म्हणतो, एकनाथ शिंदे, एक बार अगर मैंने बोला, एक बार अगर मैंने कमिटमेंट की तो मैं खुद की भी नहीं सुनता. माझा राजा बोलतो आणि आमचे साहेब बोलत, आपल्या साहेबांच्या बरोबर त्यांच्या पावला पाऊल ठेवून काम करतो. आपण निश्चित राहा. 100 कॉट 100 बेडचं हॉस्पिटल मंजूर आहे. कृषी विभागाची एक आम्ही चांगली सीएम कडे बैठक घेऊ. कारण हे कसं आहे, ही पॉलिसी मॅटर आहे. कृषी विभागाची जागा जर आपल्याला घ्यायची असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये बदल करावा लागेल. तुमच्याकडे गायरान आहे का कुठं? ते सोडून गायरान आहे का? नाही. आपण त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री विषय मांडू, विषय बदलू, विषय घेऊ, चर्चा करून निर्णय करायचा. एकदा 100 खर्च जर ते हॉस्पिटल आलं तर आपल्या आगरला ताकद मिळेल, आपल्या गावाला ताकद मिळेल. हे मी जे निधी दिले त्याच्यामध्ये मला गणपतराव शेट्टे साहेबांचा फोन आला काल, आणि शेट्टे साहेबांचं असं म्हणणं होतं की तुम्ही जे अंगणवाडीच्या बांधकामाला जे पैसे टाकले त्या ठिकाणी ही आधी आमच्या पूर्वजांनी जे जमीन दिलेली आहे, खोल्या लोकवर्गणीतून बांधलेल्या आहेत, त्यांना पाडू नका आणि तुम्ही दुसरी जागा आम्ही देतो तिथं तुम्ही ती बांधा. आम्हाला कोणी विश्वासात घेतलं नाही. मी आपल्या ग्रामस्थांना विनंती करतो, शिवाजीराव सगळेजण तुम्ही बसा, तुमचा निर्णय करा, जागा बदलून द्यायची बदलून द्या. मी तुम्हाला त्या जागेसाठी अंगणवाडी बांधकामासाठी आगरच्या 11.5 लाख रुपये, दौलत काळे बंगला ते विनायक जाधव घर 20 लाख रुपये, त्यानंतर 100 केवीची डीपी मिळाली का? 2 मिळाल्या, दोन्ही दिल्या 15 लाख रुपयाच्या. गणेश कासार ते आगर कारखाना रोड सिमेंट कंपनी 10 लाख रुपये आणि विश्वास काळे घर ते आगर कारखाना रोड सिमेंट कंपनी रस्ता 10 लाख रुपये. हे 66 लक्ष रुपयाचा निधी तुम्हाला मी वर्ग केलेला आहे. आणि तुम्ही जी कामं वाचली ती कामं तुमची मी 100% करून देणार. पण मात्र म्हाबऱ्यांचा नगरसेवक मी केलाय. कुठला हे लक्षात ठेवा आगरवाल्यांना. मयूरजी, तुमची जबाबदारी वाढली आता.
या गटावर हा बालेकिल्ला, याच्यावर पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांचा भगवा हा फडकलाच पाहिजे, ही जबाबदारी तुमच्या सर्वांची राहील. विकास काम हे माझं काम आहे, तुम्हाला मी पाठीमागे सोडणार नाही, तुम्ही काळजी करू नका. तुमचा हात हातात धरलाय, मी तुम्ही जे मागितलं मी तुम्हाला देणार, पण मात्र मला विजयी उमेदवार पाहिजे. ते विजयी उमेदवार तुम्ही आम्हाला द्याल ही भावना व्यक्त करतो. अतिशय चांगले उमेदवार आहेत. संतोष चव्हाण हे आता बाजार समितीचे संचालक सुद्धा आहेत आणि कुलस्वामी कम्युनिटी क्रेडिट सोसायटीचे ते उपाध्यक्ष आहेत. एवढ्या मोठ्या आपल्या संस्थेचा कारभार करतात, अतिशय निस्वार्थी माणूस आहे. हे आता विद्यमान सरपंच आहेत, कुठल्या गावचे? बस्तीचे आहेत. अतिशय उमदा आणि चांगला माणूस आहे. त्या बाजूला आमचा दुसरा उमेदवार आहे, दुसरी बाजू म्हणजे कुसूर पंचायत समितीचा, इथे येनल गावचे जितेंद्र जयानंद शेठ ढोले हे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे अतिशय चांगलं आहे. या गटाची निवडणूक अतिशय लक्षणीय होणार आहे. इथे मशाल लढणार आहे, इथे घड्याळ लढणार आहे, इथे कमळ लढणार आहे, इथे धनुष्यबाण लढणार आहे. आता सगळे लढणार आहेत, पण या सगळ्यांमध्ये मला तुम्ही उजवी द्या आणि मला तुमचा आशीर्वाद घ्यायला पुन्हा एकदा याची संधी द्या, एवढाच विश्वास मी तुमच्यासमोर ठेवतो. आणि आपण सर्वांनी तो आशीर्वाद देण्यासाठी आम्ही सगळे मंडळी आलोय. सन्माननीय आमचे मित्र बाबा शेठ इथे उपस्थित आहेत. त्याप्रमाणे आमचे अमितजी जाधव युवा सेनेचे शहर प्रमुख आहेत. त्याप्रमाणे आमच्या सरपंच ताई, नाव काय आपलं? चांदणी पठाण. हा लग्न होतं ना घरामध्ये कुठं इथं पठाण पठाण हा हा घरामध्ये लग्न जाऊ नका बोलायच्या. आपल्या सर्वांचे मारुती दादा इथं बसले, शिवाजी दादा बसले, ही सगळी मंडळी दर्शन महाराज बसले, सुरेश दादा कुठं बसले? नाना काय हो, थोडं लांब का गेले? आपण सर्वांनी साथ द्या. बंद खोलीमध्ये कळत नाही कोणी कुठं बटन दाबलं. दबाव काय मनावर घेऊ नका, दबावाला काय बळी पडू नका. शेवटी शरद सोनवणे तुमच्या बरोबर आहे. आपण चिंता करायचं काही कारण नाही. आज आमचा राज इथं बसलेला आहे, आमचा मल्हारी आहे, ही सगळी आमची मॉडेलची काही मंडळी या ठिकाणी उपस्थित, पाहुणे मंडळी, दर्शन महाराज कबाडी उपस्थित. तर आमच्या ग्रामसेविका आहे ना, मॅडमचं काम चांगलं आहे, तुम्हाला खूप चांगलं मदत त्या करते. त्या आमच्या नातेवाईक सुद्धा आहेत, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. त्या काम करते. मी त्यांना विचारलं तुमच्याकडे एक जबाबदारी का दोन, त्यामुळे नाही एकच आहे. त्यामुळे त्यांना काम करायला तुम्ही मदत करा, आपण चांगलं भेटणारे काम करू. आपल्या सर्वांना 2026च्या येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपण सर्व मंडळी आता कोणी आले आणि कोणी गेलं तर त्यांना फक्त हाय करा आणि नंतर त्यांना बाय पण करा. काय करा? हाय करा भाई, हाय. नंतर.
बाय. सगळ्यांना बाय बाय करा आणि शिवधनुष्याला निवडून आणा. खीच के तान, अरे खीच के तान, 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 धनुष्यबाणाला विजय करा. एवढंच बोलता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.